नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर श्रावण महिना संप संप संपायला आलेला आहे. तर श्रावणची अमावस्या म्हणजे पिठोरी अमावस्या व बैलपोळा, तर ती कशी साजरी करावी व त्या दिवशी काय उपाय करावे हे आज आपण बघणार आहोत. पिठा पिठोरी अमावस्या अमावस्याला जे आपण उपाय करतो ते पितराच्या शांतीसाठी उपाय करतो, म्हणून आपण पिठोरी अमावस्या ही साजरी केली पाहिजे. व बैलपोळा जे शेतामध्ये नांगरत असतो, वर्षभर बैल आपल्या नांगरतात म्हणून आपण आज सर्व सुखी आहोत. त्यांनी खूप मेहनत घेता म्हणून आपल्याला दोन वेळचं जेवण व्यवस्थित भेटतं, म्हणून त्यांचा पण एक सण असतो म्हणून बैलपोळा. व त्या दिवशी पोळ्याच्या निमित्ताने पुरणपोळीचा नैवेद्य सा करून त्या बैलपोळ्याला आपण खाऊ घालतो व त्यासाठी पुरणपोळीचा नैवेद्य त्यांना अर्पण करतो त्यां आणि त्या दिवशी म्हणून त्या सणाला बैलपोळा आपण असं म्हणतो. तर पिठोरी अमावस्या कशी साजरी करावी हे आज आपण बघणार आहोत. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या पंधराव्या दिवसाला अमावस्या येते. पिठोरी अमावस्या कधी आहे, या तिथीला कशी पूजा करतात, याचे महत्त्व काय हे आज आपण बघणार आहोत. प्रत्येक महिन्याच्या पक्षातील पंधराव्या तिथीला अमावस्या म्हणतात आणि प्रत्येक महिन्यातील अमावस्याला एक विशिष्ट नाव संबोधले आहे, ज्याचे खास खूप खास महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील अमावस्या अमावस्येला तिथी तिथीला पिठोरी अमावस्या म्हणतात. तसेच या दिवशी बैलपोळा सण देखील साजरा केला जातो. <clears throat> या दिवशी महाराष्ट्रात बळीराजाच्या सोबती मित्र बैलाची विशेष पूजा केली जाते. या अमावस्येला दर्श अमावस्या असे देखील म्हणतात. पिठा पिठोरी अमावस्येला स्त्रिया मुलांचे रक्षण करण्यासाठी उपवास करतात. संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी व्रत करतात. पितरांना तर्पणसोबत ही तिथी धनदेवताची पूजासाठी अत्यंत फलदायी मानली जाते. पिठा पिठोरी अमावस्येचे धार्मिक महत्त्व, तारीख, पूजाविधी, मुहूर्त याबद्दल सविस्तर आपण जाणून घेऊया. पिठोरी अमावस्या आणि तारीख. <clears throat> Hindu पंचांगानुसार यावर्षी श्रावण महिन्यातील अमावस्या तिथीनुसार दोन सप्टेंबर रोजी दोन हजार चोवीस रोजी येणार आहे. पंचांगानुसार श्रावण महिन्याची अमावस्या ही दोन सप्टेंबर रोजी पहाटे सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापासून सुरू होईल. तर दोन सप्टेंबरला अहोरात्री तिथे संपेल आणि तीन सप्टेंबरला रोजी सकाळी तीन वाजून सात वाजून चोवीस मिनिटांनी संपेल. <clears throat> पिठोरी अमावस्याला काय करावे? पिठोरी अमावस्याच्या दिवशी पिठाची आकृती बनवून दुर्गा देवीची दुर्गादेवीसह चौसष्ट देवीची पूजा करण्याची पद्धत आहे. यामुळे याला पिठोरी अमावस्या असे संबोधण्यात येते. या दिवशी पूजा, जप, तपश्चर्या, स्नान दान करणे खूप खूप महत्त्वाचे आहे. हे व्रत सुवासिनी सुवासिनी स्त्रिया करतात. या दिवशी उपवास करून सायंकाळी स्नान करतात. चौसष्ट योगिनीची चित्राची कागदाची पूजा करतात. या दिवशी खीर, पुरी, पुरणपोळी, साटोरी असे पदार्थ तयार करून व्रत पूर्ण करतात. म्हणजेच अखंड सौभाग्य व दीर्घायुष्य अपत्य प्राप्त होतो. पिठोरी अमावस्येला वंशवृद्धीसाठी ही पूजा करण्यात येते. या दिवशी सायंकाळी आठ कलश स्थापित केले जातात. त्यावर पूर्ण पात्रे ठेवून ब्राह्मी, माहेश्वरी व इतर शक्तींची पूजा सुद्धा केली जाते. तांदूळाच्या राशीवर चौसष्ट योगिनीचे आवाहन देऊन पिठाच्या मूर्ती तयार केले जातात. तसेच पिठाने तयार केलेल्या पदार्थाचाच नैवेद्य दाखवण्यात येतो. पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपण मुलांचे रक्षण करण्यासाठी आवर्जून करतात. धनदेवतेची पूजा संतती संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी आवर्जून व्रत करतात. आईने मुलासाठी हे व्रत करायचे असते कदाचित, म्हणून या दिवसाला मातृदिन मातृधून मातृदिन सुद्धा असे म्हटलं जातं. पिठोरी अमावस्येचे महत्त्व. भाद्रपद महिन्यात येणारी अमावस्या म्हणजे पिठोरी अमावस्या म्हणून ओळखली जाते, अशी ही परंपरा आहे. भाद्रपद महिन्यातील या अमावस्येला मुलाच्या सुखासाठी आणि सौभाग्यासाठी आणि पितरांच्या पितरांसाठी पूजा केली जाते. तसेच दुर्गा देवीची पूजा केली जाते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ.